नमस्कार, Mrs Sonmale Cooking चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एक खास आणि पारंपरिक पदार्थ, ते म्हणजे रव्याचे खुसखुशीत असे चिरोटे. हे चिरोटे चवीला खूपच छान लागतात आणि विशेष म्हणजे हे मैद्याच्या चिरोट्यांपेक्षा थोडे वेगळे आणि जास्त कुरकुरीत होतात आणि हेल्दीही असतात. तर चला तर मग रव्याचे चिरोटे कसे बनवायचे ते पाहूयात. तर सर्वात आधी आपण रवा मळून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे बारीक रवा वापरला आहे. अर्धा किलो बारीक रवा घेतला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये एक छोटी पाऊण वाटी तूप गरम करून ते थंड करून त्याचं मोहन त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाचं किंवा तेलाचं मोहन टाकल्यामुळे आपले चिरोटे अतिशय खुसखुशीत असे होतात आणि चवही छान लागते. तुपाचं मोहन टाकल्यानंतर आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. चला तर मग आता आपण पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून गरजेनुसार आपण त्याचं पीठ मळून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालून आपण घट्टसर अशी कणिक मळून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छान असं मळून झालंय, घट्ट असं पीठ मळून घेतलंय. आता त्याला आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तुम्ही पाहू शकता पीठ व्यवस्थित असं मळून घेतलंय. त्याला 1 ते 2 मिनटं एकजीव करून घेतलंय. आता आपण याला झाकून ठेवणार आहोत. अर्धा ते पाऊण तासासाठी याला झाकून ठेवायचे, म्हणजे रवा आपला छान असा फुलतो आणि चिरोटे छान खुसखुशीत होतात. आता आपला रवा सेट होण्यासाठी ठेवूया आणि पाक बनवून घेऊयात. तर चिरोटेचा पाक बनवण्यासाठी एक मोठी कढई घेतली आणि त्याच्यामध्ये 2 वाट्या साखर घालून घ्यायची आणि ज्या वाटीनं आपण साखर घेतली त्यानं 1.5 कप आपण पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये पाणी टाकल्यानंतर ना आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती त्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता 1 ते 1.5 मिनिटानंतर आपली साखर पूर्णपणे वितळायला लागले. त्याला आपण हलवून घ्यायचं आहे. चिरोट्यासाठी जास्त घट्ट पाक करायचा नाही, एक तारी पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यासाठी आपण गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून कंटिन्युअसली आपण पाकाला हलवून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटानंतर आपल्या पाकाला छान अशी उकळी आली. अजून याला 1 ते 2 मिनटं शिजवून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला पाक आता आपण एकदा चेक करून घेऊया. अजून तयार झालेला नाही आहे, त्याला एक तार सुटत नाही आहे. अजून एखादा मिनटं लो फ्लेमवर मी त्याला शिजवून घेणार आहे.
अजून 2 मिनटं पाकाला शिजवून घेतल्यानंतर आपण परत त्याला चेक करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपला पाक आता तयार झाला आहे. पाकाला बाजूला ठेवून आपण साठा तयार करून घेऊया आपल्या चिरोट्यासाठी लागणारा. त्याच्यासाठी एका वाटीत मी 2 चमचे तूप घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे आपल्याला. साधारणतः मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकला आहे. आपल्याला गरज वाटली तर अजून कॉर्नफ्लॉवर टाकून त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता ही पेस्ट तयार झाली. आता आपण जो रवा सेट होण्यासाठी ठेवला होता तो चेक करून घेऊया. छान असा आपला रवा सेट झाला आहे. मी साधारणतः त्याला 1 तासासाठी ठेवलं होतं. 1 तासानंतर पीठ छान असं सेट झालं आहे. आता आपण त्याचे चपातीसारखे गोळे करून घ्यायचेत आणि चपातीसारखे आपल्याला पातळ असे त्या लाट्या लाटून घ्यायच्यात. चपातीच्या आकाराचे गोळे तयार करून घेतलेत. आता आपण चपाती ज्या प्रकारे लाटतो तसे आपल्याला पातळ त्याच्या चपात्या करून घ्यायच्यात. तुम्ही पाहू शकता आपला रवा छान असा भिजल्यामुळे छान अशा चपात्या लाटून घेऊयात पातळ. रव्याचे चिरोटे चवीला तर छान लागतात आणि मैद्याच्या चिरोट्यापेक्षा रव्याचे चिरोटे हेल्दी असतात आणि चवीलाही खूप छान लागतात. असे चिरोटे नेहमी घरात बनवून ठेवले तर आपण मुलांसाठी छान असा खाऊ घरातच तयार राहतो. तुम्ही पाहू शकता मी ह्या चपात्या लाटून घेतल्यात आणि एकावर एक ठेवून घेतल्यात. आता आपण जो साठा तयार केला होता कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचा, एक चपाती खाली टाकून त्याच्यावर आपण सर्व बाजूने काटाकाटाने तो साठा लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा कोपऱ्या कोपऱ्याने आपल्याला तो साठा लावून घ्यायचा आहे. हा साठा लावल्यामुळे आपले चिरोटे एकदम खुसखुशीत होतात आणि चवीलाही छान लागतात. एका चपातीला व्यवस्थित असा साठा लावून घेतल्यानंतर आपण त्याच्यावर दुसरी टाकून घ्यायची आणि त्यालाही आपण व्यवस्थित असा साठा लावून घ्यायचा आहे. त्याच्या कोपऱ्या कोपऱ्यांना व्यवस्थित असा साठा लावून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, एकावर एक पोळी टाकल्यानंतर त्याला दाबायचं नाही, नाहीतर चिरोटे आपले फुगत नाहीत. व्यवस्थित साठा लावून घेतल्यानंतर एकावर एक अशा मी 3 पोळ्या टाकल्यात आणि त्याला चारी बाजूने व्यवस्थित साठा लावून घेतलाय. त्याला आपण साठा लावून घेतलाय. तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या जागेवर तांदळाचं पीठही वापरू शकता. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तुपामध्ये तांदळाचं पीठ वापरून सुद्धा हा साठा तयार करू शकता.
तुम्ही 3 किंवा 3पेक्षा जास्त कितीही चपात्या एकमेकावर टाकून चिरोट्याचे लाटी तयार करू शकता. आता त्याला व्यवस्थित चारी बाजूनं आपण साठा लावून घेऊयात. तुम्ही 3पेक्षा जास्त चपात्या एकमेकावर ठेवून त्याची गुंडाळी तयार करू शकता. इथे मी 4 चपात्यांची गुंडाळी तयार करून घेते आणि त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे. आता आपल्या चपात्याचा आपण रोल करून घ्यायचा आहे. हलक्या हातानं रोल करायचा आहे. हा रोल केल्यानंतर आपण तिथे दाबायचं नाही, तर त्याला आपण जास्त दाबलं तर आपल्या चिरुट्याला पडदे सुटत नाहीत. इथे आपण जास्त दाबायचं नाही. आता आपण त्याचे छोटे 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 गोळे करून घेणार आहोत. चाकूच्या मदतीने तुम्ही छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि आता आपण त्याचे चिरोटे लाटून घेऊयात. चिरोटे तुम्हाला पाहिजे तशा आकाराचे तुम्ही लाटू शकता. मी इथं उभे चिरोटे बनवणार आहे. काही भागात गोल चिरोटे बनवले जातात. आता मी चाकूच्या मदतीने सर्व चिरोट्याचे उंडे कापून घेतलेत. आता त्याला प्लेटमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि त्याला आता आपण लाटून घेऊया. मी तुम्हाला एक चिरोटा लाटून दाखवते. चिरोट्याचा उंडा ठेवून त्याला वरच्या बाजूनं थोडंसं दाबून एकदा उभं आणि एकदा आडवं असं तुम्ही लाटून घ्यायचं आहे. एक 2 वेळा वरून आणि 2 वेळा आडवं लाटलं की आपला चिरोटा तयार होतो. आणि असे उभे चिरोटे बनवले तर त्याला छान लेयर्स होतात. काही लोक गोल चिरोटेही बनवतात, पण उभे चिरोट्याला छान असे लेयर्स होतात, म्हणून मी उभे चिरोटे बनवते. तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला 3 ते 4 चिरोटे लाटून दाखवलेत. इथे तुम्हाला जशी साईज हवी आहे तशा साईजचे तुम्ही चिरोटे बनवू शकता. मी तर मीडियम आकाराचे चिरोटे बनवते आणि जाडीलाही मीडियम ठेवते. तुम्हाला थोडेसे पातळ बनवायचे असतील तर तुम्ही पातळही लाटू शकता, पण चिरोटे असेच लाटले जातात, त्याच्यामुळे छान अशा खारीसारख्या लेअर सुटतात. मी सगळे चिरोटे लाटून घेतलेत. आता ह्याला आपण मीडियम गॅसवरती छान असं तळून घ्यायचं आहे. रव्याला भाजायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण ह्याला लो टू मीडियम गॅसवरती तळून घ्यायचं आहे. आता सर्व चिरोटे आपण थोडे थोडे करून तळून घेऊयात. गॅसची फ्लेम जास्त पण मोठी करायची नाही. गॅसची फ्लेम फुल ठेवली तर चिरोट्याला वरून रंग येतो आणि चिरोटे आतून कच्चे राहण्याची शक्यता असते, म्हणून आपण याला मीडियम गॅसवरतीच छान असं तळून घेणार आहे.
रव्याचे चिरोटे भाजायला थोडासा वेळ लागतो. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपल्या चिरोट्याला छान असा रंग आलाय. छान असा त्याला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपले चिरोटे खुसखुशीत होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. तुम्ही पाहू शकता आपले चिरोटे छान असे तळून झालेत. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे सर्व चिरोटे आपण तळून घ्यायचेत. थोडे थोडे करून आपण गोल्डन कलर येईपर्यंत आपले सर्व चिरोटे तळून घ्यायचेत. तुम्ही पाहू शकता आपले सर्व चिरोटे आता तळून झालेत. आता आपल्याला याला पाकामधून काढायचे. सगळे चिरोटे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचेत आणि याला पाकामध्ये टाकून व्यवस्थित हलवून काढून घ्यायचे. आपण जो पाक बनवून ठेवला होता तो आता कोमट झालाय. आपण त्याला परत गॅसवर ठेवून थोडासा गरम करून घेऊयात आणि आपण जे बनवलेले चिरोटे होते ते थोडे थोडे करून त्याच्यामध्ये घालून घेऊया. चिरोटे टाकून घ्यायचेत आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता थोडे थोडे करून सर्व चिरोटे आता पाकामध्ये काढून घेतलेत. त्याला आपण एका प्लेटमध्ये पसरून ठेवायचे, म्हणजे चिरोटे एकमेकांना चिकटणार नाहीत. आता हे सर्व चिरोटे आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात. आणि राहिलेले चिरोटे पण पाकामध्ये टाकून घेऊयात. असे थोडे थोडे करून सर्व चिरोटे पाकामधून काढून घ्यायचेत आणि एका मोठ्या ताटामध्ये ठेवायचेत, म्हणजे चिरोटे एकमेकांना चिकटत नाहीत. तुम्ही पाहू शकता छान असे आपले चिरोटे तयार झालेत. त्याला आता एका ताटामध्ये ठेवून घ्यायचं आहे. मैद्याचे चिरोटे बनवण्यापेक्षा रव्याचे चिरोटे चवीला तर छान असतात आणि जास्त खुसखुशीतही होतात आणि ते हेल्दी पण असतात. तर नक्कीच ट्राय करा रव्यापासून बनलेले हे चिरोटे. तुम्हालाही जर माझी रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.